काय म्हणते तुला ती?
बाला.
बाला म्हणते? होय पिवड्या, तू बाला म्हणते? म्हणून दाखव एकदा.
बाला.
पिवड्या म्हणून दाखव बाला.
अरे अरे चिंता घ्यायची. हा बाल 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 ना बाला.
<laughs> आ?
बंद करा. बंद करा.
थांब की थांब की थांब की, मला मजा बघायची. सकाळ सकाळ उठले उठले तुमचा कार्यक्रम चालू आहे.
बाबा बंद करा ना.
का रे?
करा ना मग काय करा.
का का थांब एक मिनिट एक मिनिट, मी मी म्हणायला सांगतो ते बघ कशी म्हणते. म्हण बाळा म्हण बाला. धर तू इथे तू इथे तू इथे. हां हां म्हण म्हण बाला.
बंद करा.
पिवड्या म्हण ग, पिवड्या म्हण ग बाळा.
बाला मन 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 पप्पान बंद केले.
होय पिऊ? अ म्हण बाला.
पप्पान बंद केले. बाला मन म्हण ना. पप्पान बंद केलंय.
<laughs>
पप्पान बंद केलंय काय?
पिवले
अरे पप्पान बंद केलंय.
तुझी केस वरती.
बाला बाला.
अय ते लागल. पिव सकाळ सकाळ झोपेतनं उठून पिवळे आज लय भारी खेळायला लागले. सकाळ सकाळ हसती या. कृष्णा तिकडे कशाला जातो? उठ की आंघोळ करत तू जायचं ना स्कूलला, जायचंय ना स्कूलला, जायचं की नाही तुला? पिऊ कृष्ण बरोबर जाते का स्कूलला तू? जाते? तिला का मारतो रा? <laughs> चल टाळे दे पिवड्या, पिवड्या पिवड्या टाळे दे, पिवड्या टाळे दे. अरे टाळे देतो का हाणतोय तू? Very good very good very good. चला सगळ्यांनी माया मा माया पाठ्या मागा असं म्हणा. ए इकडे बघ इकडे बघ. हा तुला शिकू का? म्हण बाला म्हण ग बाला. पिहू काय नाही नको सकाळ सकाळ मोबाईल बाबा, नको बाबा, बांबाड आहे त्याच्यामध्ये.
भांबडच नाही.
ए कृष्णा त्याला भीती घाल ना, भीती घाल भीती घाल, नाही तर मोबाईल घेईल मोबाईल घेईल.
भांबड नाही.
भीती घाल ना तिला कृष्णा, ती मोबाईल खेळायला मग. हम्म. तिच्या हातात ना मोबाईल घे, मोबाईल घे ना बा. ए कृष्णा पिवड्या मोबाईल दे.
आई. बाबा सांगतो एक मिनिट.
पिवड्या
कसं घेते बघ ना मी मोबाईल.
हा ठीक आहे बघतो. हम्म.
गावात. होय होय, जादू.
जादू कमाल.
सब जादू का कमाल है भाई साहब. कस काय गंडून मोबाईल घेतला?
जादू का कमाल है तो मेरा.
पिऊ, ए पिऊ, पिऊ, त्याचा त्याच्या अंगावर पांघरून काढ. उठ म्हणा त्याला, उठ उठ, झोपू नको.
जादू है मेरा जादू.
एवढ्या लवकर, एवढ्या उशिरा झोपू नको म्हणा त्याला. पिवड्या, मम्मी कुठे?
जादू है मेरा जादू. काय जादू?
पिवड्या मम्मी, पिवड्या मम्मी कुठे का? पिहू.
जादू ना ऐसे तैसे बनेगा नहीं जादू.
पडशील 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 पडशील.
ऐसे तैसे नहीं बनेगा जादू. अब तो कैसे तैसे बोलेगा मम्मी को. अरे
ए, त्याला नाद लावू नको. उठ, शाळेत जायचंय ना तुला. कृष्णा उठ ना, स्कूलला जायचंय ना, उठ.
अरे अरे
अरे म्हणायचं नसतं. कोणाचं शिकला रे तू अरे कार्य करायला? पिवडीला हाणाय सांगेन मग तुला. काय झालं? काय ग बाबू, दुखतंय काय तुझं? दुख दुखतंय?
इकडे पण लागले त्या पायाला.
तिने उदबत्त्या पोळून घेतल्यात. इकडं पण लागले बघू.
तेव्हा तिकडे.
तिने दोन्हीकडे लागून घेतले.
हा, अरे
हम्म, घे बघ.
अरे बघितलं ना, आता आता आता
हम्म.
चमक.
दाखवते ती. पिवळे, तुझी केस कुठे आहेत? केस?
पिऊ, केस कुठे आहेत तुझी?
तिला केसच नाही तर. केस कुठे आहेत तुला? केस?
केस कुठे पिऊ तुला?
अयो आईच्या गावात. पूजा, पूजा कुठे गेली? पूजा, पूजा. पिवडीचा दोन किलोमीटर शिंबूड आलाय. चल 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 बाथरूम मध्ये. चला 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 चला, इकडे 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 बाथरूम मध्ये. पूजा, पूजा, पूजा कोणीकडे? आग इकडे. पिवडीने इकडे. पिवडीने काय केलं बघ. कुठे? आ बघितलं का? जा जा.
काय बी म्हणते ते.
स्वच्छ आपला परिसर करू, प्रगतीपथाची वाट धरू, स्वच्छतेच.
<laughs>
पावसात पाणी पडल्यावर कपडे आपले सगळे भिजले पावसात.
काय खाल्ला काय? काय काय केलं?
माझी भिजलीच नाही.
होय,
सगळ्यांची भिजलेत तर शाळेचा ड्रेस दाजीकडे इस्त्री.
काय पाऊस पडला रात्री?
हा.
कस काय निम्या रातचा पाऊस पडलाय?
माझा शर्टच भिजला नाही दिशी तोरी.
ए तात्या, तुझे सगळे कपडे वगैरे इथं भिजले तर.
इतर मला एक
आ काय तो तिने काय सुसू केली काय की बघ आता तिने सगळं कार्यक्रम करायला लागली एक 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 एक.
थोडाच भिजलाय. चेतुरे
हो, तुम्ही कसं काय तिथे लागले?
<laughs> पिवड्या चला आता आपण
तू नाही काय केला बाथरूम?
ए कृष्णा,
बाबा तुमचं हे धुतलेलं भिजलं वय.
काय पाऊस पडला खरंच रात्री?
अहो, बाहेर घरी गाड्यान पाणी
ये खाली ये काय
होय.
म्हणजे पाणी नाही, पाणी पुढं
हम्म हम्म हम्म
काय उतरा खाली.
हम्म
ते सगळं वल्ल झालं.
पिवड्या गेली पळत मम्मीकडं.
हो, इकडं पण पाणी आहे.
आला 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 आला. हम्म. चला इकडे इकडे, दोघ जण इकडे या. आले का आले का दोघ जण आले का? आली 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 आली, गेली गेली गेली. <laughs>
काय बघाल सांगा.
बर काय थोड्या थांब एक मिनिट एक मिनिट एक सोड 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 कृष्णा सोड.
एक मिनिट एक मिनिट.
हम्म. नाही नाही जाऊ दे जाऊ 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 दे कृष्णा जाऊ दे, ते रडल रडल, सोड तिला बाबा. आली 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 आली. लय खेळती ना पिवडी.
चल.
चल, चल तू. अरे चला. चल कुठे.
दर्शन घेते पप्पाचं सकाळ सकाळ. पाया पडते पप्पाच्या, पाया पडते. देव बाप्पा कर पप्पाला, देव बाप्पा करा, देव बाप्पा करा.
कृष्णाचे कपडे इस्त्री करायचे.
हम्म, असा देव बाप्पा असतोय ग तुझा.